हे जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये Ratnagiri मधनं. मित्रांनो, समोर आहे Malgund Beach आणि आज आपण तुम्ही दोन व्हिडिओ बघितले, Ratnagiri चे दोन पार्ट टाकले आपण आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाललो आहोत जयगडला. तर जयगडचं जे J S W Ganpati आहे, जयविनायक गणेश मंदिर, ते आपण कव्हर करूया. त्याचबरोबर Undi beach वगैरे आणि हा जो पट्टा आहे बीचचा मालगुंडचा, तो आपण कव्हर करूया. तर चला निघत आहोत आपण Malgund Beach पुन्हा एकदा करूया आणि जयविनायक गणेश मंदिर करूया. रस्त्यात काही अजून चांगलं दाखवण्यासारखं असेल तर नक्की दाखवेन. चला माहिती आहे. बंद कर थोडा वेळ, थोडा वेळ बंद कर, थोडा वेळ बंद कर ना. बघायला भेटतो रोज घे थोडी. बघा इकडे बोटी लागलेल्या असतात. हे बघा या साईडला.
मित्रांनो, वरवडे गाव आलंय आणि इकडचा खाडीचा परिसर बघू शकता, सर्वत्र बोटी लागलेल्या आहेत. खूपच सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो, छान वाटतंय बघायला, एकदम मन रिलॅक्स झालं बघून.
म्हणजे तिथे
अजून व्हिडिओ चालू नाही केली, एवढ्या भारी भारी सीन गेले सगळे.
केलेला एक वर आले मग कॅन्सल केला.
क्या केलेला
केलेला ना.
मित्रांनो, मंदिर मंदिरात सुंदर सुंदर घर आहे तिकडे एकदम. Jaygad तेरा किलोमीटर. आणि नारळांचे झाडं वगैरे सुंदर आहे इकडे. हा Undi beach आहे, उंडी. नंतर येऊ इकडे, Undi beach. आता आता उभी व्हिडिओ चालू करू ना व्हिडिओ. मित्रांनो, सध्या आहे आपण जयगडचं जे प्रसिद्ध असं जयविनायक मंदिर बघणार आहोत. थोडंसं आतमध्ये चालत जायला लागेल, तर चला जाऊया. खूपच सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. आणि हे बघू शकता तुम्ही, इथे शिप म्युझियम पण बनवलंय, ते पण बघूया आपण नंतर. समोरच जिंदल विद्या मंदिर आहे, बघू शकता मित्रांनो. खूपच सुंदर असं आहे जे एस डब्ल्यूचं, जे एस डब्ल्यू कंपनीने बनवलेलं आहे जयविनायक मंदिर. तर चला, हा प्रवेशद्वार आहे मित्रांनो इथला. अ, गाडी सध्या अलाउड नाही आहे आतमध्ये जायला, आपण चालतच जाणार आहोत. अ, मित्रांनो, J S W Ganpati बघूया. आणि खूपच सुंदर असं गार्डन आहे आणि फिश, फिश पॉन्ड पण आहे, तर ते पण तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर सुंदर मासे आहेत, आपले कोळी वगैरे सोडलेले आहेत. तर चला जाऊया, जयगडचा गणपती बघूया.
गार्डन खूपच सुंदर आणि मेंटेन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे समोर मंदिर आहे, गणपती मंदिर आहे. आणि इथे खाली म्युझियम सारखं पण आहे, म्हणजे शॉपिंग सेंटर आहे, तर ते पण बघूया आपण. सुंदर बगीचा आहे मित्रांनो. कसं वाटलं तुला Ratnagiri?
मस्त, एक नंबर.
आणि मित्रांनो हे खूपच सुंदर असं मंदिर बघू शकता तुम्ही, जयगडचं जयविनायक मंदिर.
चौकात खाली.
चल इथे पुढे फिश पॉन्ड आहे आणि तिथून तशी एंट्री आहे गणपती मंदिरात जायला. खूपच मोठी सहल आलेली दिसते.
सेल्फी स्टिक आणली असती ना तर टाकलं असतं खाली. तोरण बघ कसं मस्त बघ इकडे.
नारळापासूनच बनवलं.
पण तिकडे पण
नारळापासूनच बनवलं.
नाही, तिकडे.
कुत्रे का माशा पकडायला आले की काय?
पाणी प्यायला आले ते.
बसला तो पाण्यात जाऊन. कोई फिश. मित्रांनो, जयगडचं गणेश मंदिर आपण दर्शन वगैरे घेतलं, व्हिडिओमध्ये पण दाखवलं. आता Undi beach वगैरे करूया. खूपच सुंदर असा बीच आहे Undi beach पण. आणि तिथून वेळ भेटला तर मालगुंडला पण जाऊया. चला
दहा रुपये फी आहे.
चल ना.
पॉईंट.
शिप बघ किती मस्त बनवले, वुडन शिप आहे. Swaraj ship wooden art museum, Jaigad, Jayvinayak मंदिर. चला बघूया आतमध्ये जाऊन काय काय. म्युझियम बनवलेलं आहे, वरती सेल्फी पॉइंट आहे. चला बघूया तरी काय काय. मित्रांनो, समोर तुम्ही बघत आहात Undi beach आहे. खूपच शांततापूर्ण असा बीच आहे आणि इथली शांतता बघू शकता मित्रांनो, खूपच सुंदर असा बीच आहे. म्हणजे समोर हा पूर्ण मालगुंडचा पट्टा आहे. तिवरी बंदर, Tiwari beach, Tiwari beach sorry. खूपच सुंदर नीट अँड क्लीन असा हा तिवरी बीच मित्रांनो बघू शकता तुम्ही. मालगुंडच्या जस्ट पुढे असलेला तिवरी बीच खूपच सुंदर आहे मित्रांनो. आणि समोर तिकडे मालगुंड आहे मित्रांनो. या समुद्रात पण स्कुबा डायव्हिंग वगैरे चालते. मित्रांनो, काळोख पडायला अजून थोडासा वेळ आहे. चला आपण मालगुंड बीचला पुन्हा एकदा जाऊया. आपण काल पण गेलो होतो सकाळी, आज पुन्हा एकदा मालगुंड बीचला जाऊया आणि पुन्हा एकदा शंख शिंपले वगैरे गोळा करूया. चला. पॅरासेलिंग बघ खतरनाक चालतात एकदम. पॅरासेलिंग खतरनाक एकदम. बसायचं आहे का तुला?
मित्रांनो, खूप खतरनाक पॅरासिलिंग चालू आहे. आपल्या पण मनात आहे विचार पॅरासिलिंग करायचा. बघूया, अजून मन साथ नाही देते, जमल्यास करूया आपण पण पॅरासिलिंग. मित्रांनो, मालगुंड बीचला काहीतरी खाऊन घेऊया, भूक लागली सध्या. गुरुकृपा स्नॅक्स सेंटर, कांदा भजी ऑर्डर केली आहे. मस्त आता कांदा भजी प्लेट वगैरे खाऊया, चहा पिऊया आणि मग निघूया रूमवर जायला. सॉक्स. मित्रांनो, आज जयगडचा गणपती बघितला, Undi beach केलं, तिवरे बीच केलं आणि त्यानंतर केलं मालगुंडचा बीच आणि मग नंतर घरी आलो. आता जेवायला वगैरे जाऊया आपण. ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो आणि उद्याच्या पार्टमध्ये तुम्हाला अजून काय काय बघायला मिळणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून, Ratnagiri ची सिरीज बघत राहा तुम्ही. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.